एक मिनिट हा. इधर देखो साहब.
आणि पहिलीची मुलं आहेत ना, त्यांना
एक मिनिट थांबा.
पहिल्या दिवसानिमित्त आज आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी महेंद्रसिंह साबळे साहेब यांनी आपल्या शाळेला भेट दिलेली आहे. आज पहिल्या दिवशी शासनाच्या नियमानुसार विद्यार्थ्यांना 100% पाठ्यपुस्तक वाटप, 100% विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, त्यानंतर बूट सॉक्स आणि सॉक्सचे दोन जोड या पद्धतीने विद्यार्थ्यांचं वाटप केलं जात आहे. त्यानुसार त्यानंतर पहिली वर्गाचे जे प्रवेशपात्र विद्यार्थी पहिली साठी यावर्षी 15 प्रवेशपात्र विद्यार्थी होते आणि सर्व 15 विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आज प्रवेश देण्यात आलेला आहे. तर पहिलीच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा पुष्पगुच्छ देऊन, चॉकलेट देऊन त्यांचं तालुक्याचे गटविकास अधिकारी साबळे साहेब यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे. सर्व विद्यार्थी आज उत्साही आहेत आणि चांगल्या प्रकारे 80%पेक्षा जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि सर्व शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा उत्साह त्या ठिकाणी दिसत आहे. या कार्यक्रमासाठी या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, या शाळेचे मुख्याध्यापिका आसमा मॅडम, त्यानंतर त्यांच्या सहकारी उभा मॅडम, त्यांचे शालेय पोषण आहारचे सहकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व आनंदाने उत्साहाने त्या ठिकाणी कार्यक्रम आज त्या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी आमच्या शाळेला आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी साबळे साहेब यांनी भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचे शाळेच्या वतीने आणि केंद्रप्रमुख या नात्याने मी त्यांचे आभार मानतो.